अशा पद्धतीने आपल्याला जर्स्या भेटलेल्या आहेत आपल्या टीमच्या. हे बघा, आता जातो आणि सगळ्यांना जर्सी वाटप करूया. आणि आपली मॅच तिसरी आहे. पहिली मॅच मायंगावस आणि विघ्नहर्ता याची पहिली मॅच आहे.
विघ्नहर्ता.
आपली मॅच तिसरी आहे, त्यामुळे सगळ्यांना जर्स्या वाटूया आणि मॅचचा आनंद घेऊया. चला मित्रांनो. कधी तर मित्रांनो, आता मॅच चालू झालेल्या आहेत. फील्ड सजलेली आणि पहिल्या मॅचचा पहिला बॉल पडतोय. दोन बॅट्समन गेलेले, मिथून आणि दाजी. ग्राउंड सजलेले बघा पूर्ण मस्त.
बल्लेबाजी के लिए तैयार है गोपाल और मिथुन, दोनों ही धुरंधर बल्लेबाज. तिथे पिवळी पिशवी आले, त्याच्या अलीकडे या ठिकाणी बाउंड्री मार्किंग केलेली आहे, बरोबर ना?
असं काय धावता ह्यो सुनलो असतो लो. असं काय धावता
मार्किंग स्पॉट लाईनच्या बाहेर थोडीशी गाडी पार्क करा कृपया करून.
सीताराम कोण रे?
राईट मोर करेंगे च्या लाईनला आहे. लास्ट खांद्यापर्यंत डिक्लेअर दोन आणि त्यानंतर बाउंड्री असेल जी लाईन आखलेली आहे.
मॅच चालू होते आणि पहिला बॉल आता पडेल. सगळेजण सज्ज आहेत.
बॉल जोरात येतो हा.
तो गेंद लेकर राइट ओवर the wicket Alex, सामना करेंगे मिथुन. थोड़े से शॉर्ट ऑफ लेंथ गेंद यहाँ पर चुरा लिया.
नो बी काय ना आता नाही मधा
सिद्धू अंपायर का इशारा वाइड, अतिरिक्त गेंद की तरफ उसे खेलने से मना कर दिया मिथुन.
शॉर्ट पिचा काय ना.
फिर मर्तबा यहाँ पर स्लोअर वन गेंद, लगातार दो गेंद वाइड, मारने का प्रयास यहाँ पर. पांचवी गेंद लेकर संदेश या फिर मर्तबा लगातार बार बार इस तरह की गेंदबाजी आप इस कंक्रीट पिच पे नहीं डाल सकते हो यहाँ पर. बढ़ते विरुद्ध क्या यहाँ पर 4 रन.
पहिल्या इनिंगचा स्कोर म्हटलं मित्रांनो 65 झाला आहे आणि ही दुसरी इनिंग चालू आहे. 66 पाहिजे आणि हा पहिला विकेट पडला आहे.
फिर मर्तबा यहाँ पर बड़ी निचली बॉल में थोड़ी सी स्लोअर वन गेंद पर नहीं पाए इस बीच गेंद को और क्या थमा दिया यहाँ पर विकेट कीपर के दस्ताने में.
पहिलीच विकेट दुसऱ्या इनिंगची. पहिल्या इनिंगमध्ये 65 रन झाले, 66 टू विन. पहिला विकेट पडला आहे.
आणि पुन्हा लेगच्या दिशेने फिरवलेला चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला भेटते रामा यांच्याकडून आपल्याला. फक्त 2 चेंडू मध्ये फक्त त्यांनी 2 धावा दिल्या आहेत. धावसंख्या पोचली ती 23 धावा.
सुंदर अशी गोलंदाजी पाहायला भेटते रामाकडून.
मध्ये बॉल घालता मग बॉल घाल.
पुन्हा एकदा बीट केले ते रुपेश यांना. षटकार मारण्याचा प्रयत्न करावा तर रुपेश थोडस बीट केलंय ते रामा यांनी.
पहिले कसली झाली बॉलिंग.
चांगली अशी गोलंदाजी पाहायला भेटते आपल्या. 3 चेंडू मध्ये फक्त त्यांनी 2 धावा दिल्या आहेत. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते आपल्याला रामा यांच्याकडून.
कट्ट्यार होतो तो आता झाले त्यावेळी मेन बॉलर मध्ये त्यांचा तो.
परत एकदा बीट केलंय आणि पंचांकडे अपील करताना दीपक पाहायला भेटते. 4 चेंडू मध्ये फक्त 2 धावा दिल्या आहेत. सुंदर अशी गोलंदाजी आणि अपील पहिला झटका बसतोय ते विघ्नहर्ता संघाला.
दोघे भाऊ एकाच टीमीत मध्ये.
रुपेश यांच्या स्वरूपात म्हणावा लागेल रुपेशच्या स्वरूपात चांगली अशी गोलंदाजी रामा यांच्याकडून.
दोघे भाऊ एकाच टीमीत. कोण कोण? हो, सुधीर आणि सुधीर.
पहिला झटका दिलाय तो रुपेश या स्वरूपात विघ्नहर्ता संघाला.
सुधीरा
चांगली गोलंदाजी मध्ये फक्त त्यांनी 2 धावा देऊन येतो रामा यांनी.
दरवाजा पहिली.
आणि सुंदर अशी गोलंदाजी रामा यांच्याकडून पुन्हा एकदा. आणि तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती फक्त 23 धावा. सुंदर असं गोलंदाजीच्या स्वरूपात काय योगदान देत आहेत. सुंदर असा ऑफच्या दिशेने मारलेला गॅप मधून निघताना बॅटिंग बॉलिंगचं प्रदर्शन दोन्ही संघाकडून पाहायला भेटलं होतं ते लक्ष ठेवलं ते विघ्नहर्ता संघाने भीम वॉरियर्स संघाकडून.
तर मित्रांनो, टॉस झालेली आहे. टॉस आपण हरलोय, पहिलीच टॉस आपण हरलोय. आता बघू समोरची जी टीम आहे ती काय देते आपल्याला, बॉलिंग देते की बॅटिंग देते ते आपण बघूया. आणि let's game चालू आहे, सेकंड इनिंग चालू आहे.
जोश आणि सगळ्यांचं इन्स्पिरेशन देताना विघ्नहर्ता संघ गणपती बाप्पा मोरया म्हणून.
चला मजा करूया, एन्जॉय करूया. सर मित्रांनो, शेवटचा final सामना चालू आहे. कालपासून जे सगळेजण लीग खेळत आहेत, कालपासून मजा चाललेली आहे आणि आता शेवटचा final मायगाव वर्सेस.
एक गेंद एक रन इस वक्त स्ट्राइक के ऊपर फिर से चेतन. फिर ही गेंद गिरते हुए खिलाड़ी तैयार खड़ा फील्डिंग का नजारा, खराब फील्डिंग का सातेरी
शेवटचा अतितटीचा सामना चालू आहे मित्रांनो आणि final सेशन चालू आहे दुसऱ्या इनिंगचा. दुसऱ्या इनिंगची पहिली ओव्हर, टोटल 19 धावा पाहिजे होत्या 2 ओव्हरीमध्ये. आता बघूया काय होतंय. आणि हा कॅच उडालेला आहे,
दिशा से खेली हुई गेंद बिल्कुल फील्डिंग
2 रन आल्यात.
स्ट्राइक के ऊपर चेतन खेली हुई गेंद खराब फील्डिंग का मुजाहरा, थ्रो होने से पहले 2 रन का इजाफा होता हुआ लेके तैयार बिल्कुल रजत स्ट्राइक के ऊपर वामन प्रहार करने की कोशिश और गेंद बिल्कुल टिक्का खा के बिल्कुल समझ नहीं पाए गेंद
ए वामन, ते एका ओव्हरमध्ये मित्रांनो
में तमाम रनों के सम्मान इस वक्त खत्म होती हुई
6 झाले, म्हणजे अजून 13 रन पाहिजे एका ओव्हरमध्ये. ए बाप पप्या, तो ओव्हर समाप्त झाली आणि आता 6 बॉलमध्ये 13 रन पाहिजेत. आता बघूया काय होते.
रन की जरूरत है।
कालपासून शूटिंग करायला भेटली नाही, कारण की मॅचमध्ये होतो त्यामुळे शूटिंग करायला भेटली नाही, पण आता <laughs> पाठीमागून कॉमेंट्री करतोय.
तैनात बिल्कुल अपनी टीम को जिताने के लिए तो पहली गेंद लेके तैयार मिथुन, बिल्कुल अच्छी गेंद, बिल्कुल रन आउट होते हुए और की जाए तो वामन बिल्कुल अपनी टीम के लिए तैनात खड़े हैं अपनी टीम को जिताने के लिए।
So let's play.
दूसरी गेंद है गेंद जा सीधी 4 रन के लिए,
दुखापत झालेली आहे दाजी. ए लागला काय रे?
4 रन से स्कोर कार्ड को इजाफा होता हुआ। स्कोर की बात की जाए तो 10 रन स्कोर कार्ड के ऊपर 4 गेंदे
ग्रेट एफर्ट्स, खूपच मेहनत.
9 रन की जरूरत
ए लागला काय त्या का? नाही मग बघा एकदा चेक कर.
को दिखना है तो
लागला तो रवतलो भुतूर.
9 रन की जरूरत है।
ए काय करताय दाजी? Okay okay.
खूप आहे रे. हा बॉल तो.
वाइट का इशारा आता है तो और से खराब गेंदबाजी हुए स्कोर कार्ड तो फिर एक बार इजाफा होता हुआ।
पीटर बघ कसं उभा.
और 4 गेंदे 8 रन की जरूरत
4-8 रे.
जीपा.
4-8.
बिल्कुल एक उम्मीद रहेगी अपने खिलाड़ी से
4-8.
गेली बाहेर.
बिल्कुल एक बार फिर से मारने से
नाही गेली रे. गेली रे.
आखिरी
धाव रे
वय धावना नाही बघ कसं आलसो.
आलसो आपणाक बॅटिंग होईना.
हा.
इस प्रकार से
आलसो बॅटिंग एक राव तो हावरा पहिलेपासून.
आवरा.
3 गेंदे 7 रन की जरूरत इस वक्त।
7 रन म्हणजे इली मरे लागी 2 सिक्स.
हा 15 16 रन.
पहिले कसं आलं, पहिल्या ओव्हरी रन येऊ ना त्यांचे.
एकच रन मारले मरे दोन अडे ते जाऊ ना.
ये मुकाबला जब तक आखिरी गेंद ना आती कुछ बोल नहीं सकते.
भाई मारून सुद्धा हा लावला.
हा, गेली गेली गेली.
कॅच रे सर,
गेली रे बाय, कॅच गेली बाय, गेली बाय.
गेली रे. गेली रे.
कॅच ता.
धाव रे.
मयूर सिक्स होती हा. तो पाठसून इलो म्हणा ना. कोण तो?
त्याच्या पाया लागा नाही बॉल.
बाउंड्री.
2 गेंदे 5 रन की जरूरत इस वक्त.
बहिणी घरान मारल्या नाही लय बिल्लो
मारतलो होतो तो.
लय बिल्लो दाखवून.
गेंदबाजी के मोर्चे पे एक बार फिर से नासिर, 2 गेंदों में 5 रन का जरूरत इस वक्त.
बसानी बसानी, एकच तो, एकच तो, अरे एकच तो रे.
आखिरी गेंद, 4 रन की जरूरत.
लास्ट बॉल मग.
एक बॉलात तीन होय.
4 रन होय मरे.
3 4 होय होते आता.
एक 4 रन होते.
मारू ना वामनो.
मारीत सुद्धा फोर बिन जाल्यार.
एकच काढल्या मरे.
मग अशी अशीच झाली, माझा सिक्स मारला लास्ट माझ्या.
आखिरी एक गेंद, 4 रन की जरूरत.
वामनान सिक्स मारला.
बिल्कुल की बात की जाए तो वामन जैसा खिलाड़ी बिल्कुल तैनात.
ऑफ साईड ठेवा. हा.
अरे वामनाने स्कोर दिला नंतर हा तरी मागितली कॅप्टन झाला मला मागितली.
आणि ही मेढे प्रीमियर लीगची विनिंग टीम आहे आपली मायंगावस हेवाळे. कमॉन कमॉन, चले चल हिपी हुर्रे, फिरा, गोल फिरा, चल गोल फिरा चल. अशा तऱ्हेने आपली टीम विन झालेली आहे.
बसावे
आमच्याच गावची टीम दुसरी विन झालेली आहे. तर खूप मजा आली, तुम्ही बघितलं कशी.
पीटर फर्नांडिस,
चला.
चेतन कदम अनंत विनंती करतो का हा सन्मान त्यांना प्रदान करावा. चेतन चव्हाण एक सॉरी चेतन कदम, सॉरी चेतन चव्हाण. उत्कृष्ट गोलंदाज कैलासवासी योगेश वामन शिरवलकर यांच्या स्मरणार्थ कुमार प्रशांत सीताराम कांबळे याचकडून पुरस्कृत होतात आणि तो सत्कार तो सन्मान जातोय.
पॉज कर मरे मधी पॉज कर.
पुनश्च मी विनंती करतो, जरा त्रास देतो इकडे यायला, आणि प्रशांत कांबळे यांना विनंती करतो आणि हा सत्कार त्यांना प्रदान करायचा आहे. त्रास घ्यावा आणि यांना विनंती करतो संदीप कांबळे यांना पुरस्कार प्रदान करा. गोपाळ घोष तुमच्यासाठी इकडे आम्ही प्रदान करत आहोत.
अरा.
आणि पुढील पर्पल कॅपचे मानकरी ठरतायत ते अलेक्स फर्नांडिस. यशवंत शिरवलकर यांना विनंती करते, हा त्यांनी पुरस्कार त्यांना प्रदान करायचा आहे. कैलासवासी यश स्मरणार्थ कुमार सत्यवान सीताराम, सॉरी योगेश वामन शिरवलकर यांच्या स्मरणार्थ कुमार सत्यवान सीताराम याकडून पुरस्कृत होतात. सूरजने कुठे जाऊ नये. बेस्ट विकेट किपर सूरज आमका. ही ट्रॉफी प्रदान करायचं कारण मानकरी ठरले त्यांचा एक पुढील त्यांना प्रोत्साहन भेटण्यासाठी सर्वांना सर्व मान्यवरांना विनंती करतो, कारण 2 दिवसाच्या अतूट प्रयत्नानंतर हा सन्मान भेटणे एवढं अवघड नाहीये. बसून जर सन्मान मिळायचा असेल सगळे बसून मिळेल, कारण हा प्रयत्नांती सन्मान आहे आणि सन्मान स्वीकार करताना सर्व खेळाडू त्यापर्यंत प्रवीण गोवस धन्यवाद, धन्यवाद. त्यापुढे पुढील मानकरी ठरतायत ते.
म्हणून जो एक छोटासा पुरस्कार मी ठेवला होता तो जातो तो वामन गवस यांना. त्याचप्रमाणे मी मनोहर गवस यांना विनंती करतो, त्यांनी हा सत्कार त्यांना प्रदान करावा वामन गवस यांना.
हा तो.
मिथुन गवस यांना विनंती करतो, कृपया त्यांनी इकडे यावं आणि सुनील कांबळे यांना विनंती करतो, हा पुरस्कार त्यांना प्रदान करायचा आहे, कारण हे प्रयत्नाचं यश आहे आणि त्यांनी करून दाखवलं. एक खेळाडू वृत्ती त्यांनी इकडे दाखवलेलं आहे, संयम ठेवले आणि हा सत्कार घेण्याचा भाग आहे. ही खेळी खूप चांगली आहे, त्यांनी दाखवली आहे. आणि या 2 दिवसीय लीगमध्ये जे खरे मानकरी ठरतायत, ज्यांनी अथांग प्रयत्नातून हे यश मिळवलेले आहे, ते म्हणजे ठरतायत ते विनर किंग सातेरी मायगोस बॉयज. कारण हा त्यांचा खरा पुरस्कार आहे, त्यांनी जो 2 दिवसामध्ये दाखवला आहे. अंकित कांबळे विनंती करतो, त्यांनी मेडल त्यांना पुरस्कृत करावं. कृपया सर्वांनी रांगेत यायचं आहे.
अशे राव, अशे राव,
सर्व ग्रामस्थांना, कारण मला नाही तुमचं सेलिब्रेशन खूप करायचं राहिलेलं आहे,
अशे राव, अशे राव रे. हय.
कारण हा सन्मान घेताना केवढा अभिमान वाटतो हे त्या खेळाडूंना माहित आहे. कारण 2 दिवसीय लीगमध्ये ज्या त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे, या प्रयत्नाचं यश सगळ्यांसमोर आज प्रायश्चितरित्या दिसत आहे.
आदित्य पुढे ये.
धन्यवाद सातेरी मायगोस संघ. एक खेळाडू वृत्ती त्यांनी दाखवून हा सन्मान त्यांनी पटकावलेला आहे आणि पुढील वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे मी थोडक्यात आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपन्न करतो. या कार्यक्रमासाठी.